तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं, आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्याकडे बघायला वेळच नव्हता. कशासाठी माया एवढं करायचं? पप्पांना घरी बसा म्हणायचं, एवढं कशाला? मग आमचे पप्पा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये, लायकी पण नाही तुमची. समोरासमोर भिडला असतात, लढला असतात तर निश्चितपणे तुम्हाला बोलायला तोंड राहिलं असतं. बहिणीला म्हणजे पंधराशे टिकल्या आणि तुम्हाला म्हणजे पंधरा आणि पंधरा दुने तीन, तीन हजार कोटी. काय धंदा आहे? अरे होता त्यांचा फोटो लगेच रडायला सुरू. अरे होता, अरे काय नाटक आहे हे, काय नाटक आहे? लाज वाटत नाही तुम्हाला हजारो लोकांच्या पोटावर पाय देताना? आप्पावर गद्दारीचा ठप्पा आहे आणि ज्याच्यावर आहे गद्दारीचा टप्पा तो आहे किशोर आप्पा, आणि त्यांना मारू नयेत अजिबातच गप्पा. पैसे आले का? पैसे पैसे आले का? आले का? काय तुझ्या बापाचे the less काय? तर रडण्याची नाटकं करू नका, इमोशनल ड्रामे करू नका. बायका पुढे करून इमोशनल ड्रामे आणि रडणं बंद करा. इकडे या कापसाच्या रानात पळाट्यामध्ये कापूस व्याचा कंबर कशी भरून येते ती बघा. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये साडी घ्यायला दिले, माझा भाऊ मुख्यमंत्री. जाहिरात जणू ह्याच्या आधी तिला लुगडच नव्हतं. पण पैसे फार ओततोय समोरचा माणूस. आणि मला प्रश्न पडतो की यांच्याकडे एवढे पैसे आलेत कुठून? म्हणजे उदाहरणार्थ ते संभाजीनगरला एक वाचाळ बदमाश उभा राहिलेला आहे, तर त्याची साधारणतः दोन हजार एकोणीसला जी प्रॉपर्टी होती ती साडेतीन कोटी प्रॉपर्टी होती निवडणूक आयोगाकडे ऑन रेकॉर्ड. आत्ता दोन हजार चोवीसला त्याने फॉर्म भरला आणि त्याची ऑन रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे प्रॉपर्टी साडेपंचावन्न कोटी आहे. तर पाच वर्षात असं काय दिवे लावले, पाच वर्षात असं नेमकं काय केलं बाबा की त्याची प्रॉपर्टी एकदम दहा कोटीने वाढली, हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे. म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा, इतका पैसा, मगाशी जे काहीतरी तीन हजार कोटी, चार हजार कोटी, तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही. एवढ्याला पैसा आहे यांच्याजवळ. तो काय म्हणजे आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचा विषय लय हार्ड आहे ना. आप्पाकडं खोक्यांनी कार्ड आहे, पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे. आप्पाला आप्पाला घरात काय, आप्पाला मतदारसंघात नाही मान आहे, पण तरी बी आप्पाचा एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हे किशोरअप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही. बरंच काही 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 बघत होते येताना, काय झालं नेमकं मतदारसंघात, कोण काय बोललं, कोण काय बोललं. मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते, बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल. मग ते बिचारी रडते, ती बिचारी पाणी पिते, ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते, ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय, असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी. आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय? तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं, आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्याकडे बघायला मिळत नव्हता. कशासाठी माया एवढं करायचं? पप्पांना घरी बसा म्हणायचं, एवढं कशाला? मग म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय? हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का? आमचा कापूस वेचत होते का? आमचं सोयाबीन खुरपून देत होते? पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय? केलं काय पप्पांनी आमच्यासाठी? मग आमचे पप्पा काय नाटक आहे, काय नाटक आहे? अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेक होती, सिझरियन झालं होतं माझं, माझं सीझर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होतं. आणि मी एका रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते. मला एक इंटरनॅशनलचा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे, जो माझ्या लेकराला बाटलीने दूध पाजत होता. हे कधी सांगितलं नाही, पण ते आज ते भाषण ऐकून जरा. माझा वाढदिवस आठ तारखेला होता, तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल. माझं लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारात होते. माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये होता, मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होतं. काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझा प्रचारासाठी माझ्या सोबत आहे. आम्ही हे सांगत बसत नाही. का सांगायचं नाही? लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही, नसल जमत तर बसा घरात. कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होय तुम्हाला करण्यासाठी? तुम्हाला नाद आहे, तुम्ही करताय, संपला विषय. नाद आहे ना तुम्हाला, तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं, मी ते केलं, मी असं केलं, मी तसं केलं. तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसलात ते सांगत नाही. आर्व तात्यांनी जे उभं केलं होतं, आर्व तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही. आर्व तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं. त्या आर्व तात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं. तुम्हाला अधिकार काय मिळतो आर्व तात्यांचा फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा? तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये, लायकी पण नाही तुमची. तुम्ही काय सांगता शहाणपण राजे हो? मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणे शिंदे साहेब असं झालं तसं झालं, मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं? जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं. एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं.
हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी, मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं, हे मात्र बरोबर आहे त्यांचं, हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं. साहेब आजारी आहेत, ते मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन देवेंद्र फडणवीसांनी फूस लावली आणि एकनाथ शिंदेंना ज्यांनी आम्ही हलक्यात घेतलं होतं त्या एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली. समोरासमोर भिडला असतात, लढला असतात तर निश्चितपणे तुम्हाला बोलायला तोंड राहिलं असतं. हो एकनाथ शिंदेजी, तुम्हाला उद्धव साहेबांनी खरंच हलक्यात घेतलं. तुमच्यासारखा माणूस एवढी गद्दारी करू शकतो आणि पाठीत खंजीर खुपसू शकतो याची उद्धव साहेबांना कल्पना नव्हती. मग ते आता पिक्चर काढायला लागले, धर्मवीर अमका ढमका काय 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 पिक्चर. आम्ही पण पिक्चर काढणार होतो आता. आम्हाला एक सत्ता आल्यावर पिक्चर काढायचा आहे. आमच्या लहानपणी आम्ही बघितला होता <clears throat> Alibaba और चालीस चोर. आता आम्हाला त्याचा सिक्वल टू काढायचा आहे. सिक्वल टू, देवेंद्र बाबा और चालीस गद्दार. आणि मग चाळीस गद्दारांमध्ये एका एका गद्दाराची स्टोरी, त्यात पाचोऱ्याच्या एका गद्दाराची स्टोरी. आता हे काय म्हणजे काय शहाणं काय सांगतात हे. मग ते काहीतरी कुणी लाडकी बहीणवर बोललो. मी तुम्हाला सांगते मायबापाच्या इमानदारीनं मी सतरा जिल्हे फिरले बरं का, आणि अठरावा जिल्हा आहे. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जाते, बायकांशी बोलते, बायका म्हणतात ताई त्याच्या पंधराशे टिकल्यावर कुणी बसलेलं नाही, इथं लेकरा बाळांचं शिक्षण राहिलंय, कापसाला पैसे नाही, सोयाबीनला भाव नाही, काय करायचंय त्याचं, कोण घेऊन बसले त्याच्या पैशाचा काय विषय आहे. आणि बहीण अशी, बहीण जर खरंच लाडकी असेल तर बहिणीला दिलेलं कुणी काढत नसते, बहिणीला दिलेल्याची कुणी चर्चा करत नसते. चर्चा करतात का माय, बहिणीला एवढं दिलं, बहिणीला तेवढं दिलं, बहिणीचं लग्न लावून दिलं, कुणी बोलत नसते. हे बोलणारे लोक जे असतात. आणि खरंच जर एवढी लाडकी बहीण आणि बहिणीबद्दल प्रेम असेल आणि खरंच तुम्हाला जर बहिणीबद्दल आस्था आणि आपुलकी असेल तर किशोर पाटील तुम्ही ठणकावून सांगायचं होतं की माझं आणि माझ्या वैशूचं नातं हे लहानपणापासूनचं नातं आहे, ती माझी लाडकी बहीण आहे. मी दोन वेळा आमदारकी भोगली आरवता त्यांच्यामुळे. जर माझ्या बहिणीला आता आमदार व्हायचं असेल तर मी माझ्या लाडक्या बहिणीसाठी हसत हसत माघार घेतो आणि करतो माझ्या बहिणीला आमदार. हा, बहिणीला म्हणजे पंधराशे टिकल्या आणि तुम्हाला म्हणजे पंधरा आणि पंधरा दुने तीन, तीन हजार कोटी. काय धंदा आहे हा? म्हणजे आम्ही एवढे का काय, मग आम्हाला काही कळतच नाही. हम आम्ही येडे और तुम्हीच शाने क्या, काय धंदा आहे.
दादा हो, ह्यांना लाडकी बहीण बिहीन काही कळत नाही. हे फक्त मतदानासाठीचं नाटक चाललेलं आहे. कारण ज्या माणसाने लाडकी बहीण सभागृहाच्या पटलावर योजना जाहीर केली होती ना, <laughs> त्याच माणसाने लोकसभेमध्ये आपल्याच बहिणीच्या विरोधात उमेदवार दिला होता. काय बोलतात हे? त्याच्यामुळे ह्यांना ह्याच्यावर बोलायचा अधिकारच नाहीये. जे स्वतःच्या बहिणीला परेशान करू शकतात, स्वतःच्या बहिणीची बदनामी करू शकतात, आपली बहीण बापाचं छत्र घेतल्यानंतर ती एकटी पडली आहे, ती अरे ती एकाकी झुंज देते, आपल्या बहिणीला आपण साथ दिली पाहिजे, त्याच्याऐवजी तिला त्रास कसा द्यायचा असा विचार करणारी माणसं हे कुणाचेच भाऊ असू शकत नाहीत. आर ज्या आरव तात्यांनी आरव तात्यांचा फोटो लगेच रडायला सुरू. आरव अरे काय नाटक आहे हे, काय नाटक आहे? तुम्हाला एवढा आरव तात्यांबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, आदर आहे, तर तुम्हाला कळायला पाहिजे होतं की आरव तात्यांनी निर्मल सीड्ससाठी काय केलंय आणि काय नाही ते. तुम्हाला कळायला पाहिजे होतं की आरव तात्यांनी अख्खं आयुष्य वाहिलं. हे निर्मल सीड्स म्हणजे आरोग्य आरव तात्यांचं दुसरं अपत्य आहे. हे आरव तात्यांचं दुसरं अपत्य आहे जे लेकरासारखं सांभाळलं. आणि त्या त्या निर्मल सीड्स मध्ये आज एक नाही, जेव्हा हजारो कर्मचारी काम करतात त्यावेळेला त्यांचं कुटुंब सुद्धा त्याच्यावर चालतं. आरव तात्यांचा आशीर्वाद त्या त्या लेकरांवर आहे आणि ते जे हजारो कुटुंब आहेत त्या कुटुंबाचा आशीर्वाद आरव तात्याच्या लेकीवर आहे. परंतु तुम्ही कसले भाऊ? उलट तुम्ही काय केलं? तुम्ही डी गँगशी हात मिळवणी केली, डी फॉर देवेंद्र, तुम्ही त्यांच्याशी हात मिळवणी केली. ऊर्जा मंत्री देवेंद्रजी, तुम्ही निर्मल सीड्स बंद करायचा प्रयत्न करावा. तुम्ही निर्मल सीड्सला तुम्ही साडेसहा कोटीची नोटीस पाठवता, तुम्ही छुपे वार करता. हा? अरे जर ती ॲग्रिकल्चर इंडस्ट्री आहे तर ॲग्रिकल्चर इंडस्ट्री मधला जो काही इलेक्ट्रिसिटीचं जे युनिट आहे तो युनिट रेट हा सबसिडाईज युनिट रेट असतो. हे उघड उघड आहे. सबसिडाईज जर त्याचा युनिट रेट असेल तर तुम्ही त्याला कमर्शियल बारा रुपयाचा रेट लावलात कसं काय? आणि तुम्हाला आतापर्यंत जाग आली नाही, तुम्ही त्याच्या स्थापनेपासून ते आतापर्यंतची एकूण साडेसहा कोटीची नोटीस तुम्ही ते निर्मल सीड्स बंद पाडायचा प्रयत्न करता. तुम्ही निर्मल सीड्स बंद पाडता म्हणजे एका वैशाली सूर्यवंशीला त्रास देत नाही. तुम्ही निर्मल सीड्स बंद पाडायचा प्रयत्न करता म्हणजे त्या निर्मल सीड्स मध्ये काम करणाऱ्या हजारो लोकांच्या, हजारो कुटुंबाच्या पोटावर पाय द्यायचा प्रयत्न करता. लाज वाटत नाही तुम्हाला हजारो लोकांच्या पोटावर पाय देताना? तुम्ही विकासाच्या बाता मारता, तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, शोभतात तुम्हाला या गप्पा. मागेही म्हटलं होतं, आप्पा गप्पा मारणं बरं नसतं.
अप्पावर गद्दारीचा ठप्पा आहे आणि ज्याच्यावर आहे गद्दारीचा टप्पा तो आहे किशोर अप्पा, आणि त्यांना मारू नयेत अजिबातच गप्पा. तुम्ही काय शानपण सांगायला लागलात, तुम्ही काय पद्धतीने बोलायला लागलात? देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसाला आंदोलनच हाताळता येत नाही, एकनाथ शिंदे नावाच्या माणसाला लोकांशी बोलता येत नाही. लोकांशी बोलणे म्हणजे फक्त रील काढणे नसतं. विमानात बसला की रील चालू, विमान कुणी थांबवलेलं माझ्या बापानं बघितलं नाही कधी. रील दाखवतात, साहेबांनी विमान थांबवून फोन केला म्हणे. अरे विमान थांबवून रेंज कशी आली तिथं? म्हणजे किती तुम्ही वेड्यात काढता माणसांना. नुसते रील्स करायचे, वडापाव खाताना रील, याला लोकसंपर्क म्हणत नाही. तुमच्याकडे मराठा समुदायाने आरक्षणाची मागणी केली, काय केलं तुम्ही? शांतपणे बसलेल्या मराठा समुदायावर तुम्ही लाठी हल्ला केला आणि मराठा समुदायाला तुम्ही जखमी केलं. तुम्ही जाणीवपूर्वक आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न केला. सभागृहाच्या पटलावर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अनिक्षा जयसिंगानी नावाची बाई माझ्या बायकोवरती स्पाईंग करत होती, माझ्या बायकोचे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती, मला त्याच्यातलं काही फारसं माहित नाही म्हणून. हे काय प्रकरण आहे? का अनिक्षा जयसिंगानी नावाची बाई अरे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती? जर गृहमंत्र्याच्याच बायकोचे व्हिडिओ रेकॉर्ड होत असतील, गृहमंत्र्याचीच बायको सुरक्षित राहत नसेल, तर आमच्यासारख्या गोरगरिबाच्या सामान्य घरातल्या लेकीबाळींच्या सुरक्षेचं काय? हा गृहमंत्री फेल गृहमंत्री आहे, नापास गृहमंत्री आहे. महाराष्ट्राला आतापर्यंत लाभलेला सगळ्यात नापास गृहमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. दादा हो, अरे कधी काळी गुन्हे घडत असतील, लोक रात्री अपरात्री कुणाला सुपाऱ्या देत असतील, मारामारी करत असतील, खून दरोडे पाडत असतील, हे घडलंही असेल, पण गेल्या अडीच वर्षातली परिस्थिती काय बघा. गेल्या अडीच वर्षामध्ये लोक एकमेकांना Facebook लाईव्ह करून मारायला लागले. गेल्या अडीच वर्षामध्ये त्या कल्याणमध्ये तो गणपत गायकवाड, महेश गायकवाड चक्क पोलीस स्टेशन मध्ये ठोकाठोकी सुरू झाली, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या. बाबा सिद्दीकी वाय दर्जाची सुरक्षा असताना बाबा सिद्दीकी सारख्या आमदाराला गजबजलेल्या परिसरात गोळ्या घातल्या गेल्या. कुठे आहे लॉ अँड ऑर्डर? का पोलिसांचा धाक नाही? का पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या जातात आणि तरीही पोलीस काहीच करू शकत नाहीत? पोलीस काहीच करू शकत नाहीत कारण पोलिसांचा धाकच राहिला नाही. कारण पोलिसांनी एफ आय आर घ्यायची का नाही घ्यायची हे आमदारांच्या मनावर ठरतं. आमदारांनी सांगितलं तर एफ आय आर घ्यायची, आमदारांनी नाही सांगितलं तर एफ आय आर नाही घ्यायची. आणि तेवढ्यातून जर एखाद्या पोलिसाने ठरवलंही काही करायचं तर त्यांची चिल्लर सगळे आठाने बाराने ते पुढे येतात आणि ते सांगतात, अय पोलीस हो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करता रे माझे, व्हिडिओ रेकॉर्ड करता का? तुमच्या बदल्या गडचिरोलीला करतो काय, तुमच्या बायकोला व्हिडिओ नेऊन दाखवता का? ते लघु सूक्ष्म मध्यम. काय धंदा आहे. काही बोलायला गेलं की ए काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. अरे काय तुझ्या बापाचा पत्ता मलाच माहित आहे ना, कणकवलीला आहे. कणकवलीला बाप राहतो आणि तू पत्ता सागर बंगल्याचा सांगतो. बापाचा पत्ता विसरलेल्या अवलादी. दादा हो, एवढं एवढं महाराष्ट्राचं राजकारण कधी रसातळाला गेलं नव्हतं. या लोकांना काय सांगतायत, आम्ही पंधराशे दिले आणि बोलतात कसे, ए पैसे आले का, आले का, पैसे आले का, पैसे पैसे आले का, आले का. काय तुझ्या बापाचे the less काय पैसे आले का म्हणजे? काय बापदाद्याची प्रॉपर्टी लुटून दिली का पैसे आले का म्हणजे? पैसे कुठले होते? पैसे आमच्या जीएसटीचे, पैसे आमच्या टॅक्सचे. पैसे काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून दिले नाही, किंवा देवेंद्र फडणवीसांनी काही नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून दिले नाही, किंवा अजित पवारांनी काही बारामतीची प्रॉपर्टी विकून दिली नाही, आणि किशोर पाटलांनी पण काही स्वतःचा बंगला विकून पैसे दिले नाही. काय पैसे आले का, पैसे आले का तोंड घेऊन विचारता. आमच्या कष्टाचे पैसे आमच्या बहिणींना मिळाले, बिघडलं कुठं? पण आमच्या बहिणींना तुम्ही पंधराशे टिकल्या देऊन आमच्या बहिणी तुमचं ऐकतील होय? हा, अरे मुळात त्यांना पंधराशे टिकल्या द्यायच्या ऐवजी जर त्यांच्या सोयाबीनला भाव दिला असता, कापसाला भाव दिला असता, तर कशाला पंधराशेची गरज पडली असती? काय परिस्थिती आहे? तीन हजार तीनशे सोयाबीनची पट्टी आणि सोयाबीनच्या बॅगचा एकरी खर्च तो चाललाय पस्तीसशेच्या पर्यंत आणि भाव मिळायला लागला एकतीसशे आणि बत्तीसशे. जगायचं कसं माणसाने? काय सांगत होती हीच बदमाश माणसं? कृषी दिंड्याकडून देवेंद्र फडणवीस सांगत होते की आम्ही सत्तेत आल्यावर सोयाबीनला भाव सहा हजार देऊ आणि कापसाला भाव आम्ही दहा हजार रुपये देऊ. झाला? नाही झाला. अरे उलट ते सत्तेत असताना जो चार हजार आठशेचा भाव होता तो तीन हजार तीनशेच्या खाली गेला. मला आनंद आणि अभिमान आहे की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा या राज्यामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार पाचशे पर्यंत गेला आणि कापूस आम्ही दहा हजार काय बारा साडेबारा हजारांनी घेतला. मला आनंद आणि अभिमान आहे की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना इथल्या शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करण्यासाठी कर्जमाफी त्यांनी दिली होती. काय केलं या लोकांनी? आम्हाला फसवलं. एक रुपयात आरोग्य विमा म्हटले, एक रुपयात कृषी विमा म्हटले, आमच्या विम्याचे पैसे मिळालेच नाही आम्हाला. विमा कंपन्यांचं तुम्ही भलं केलं पण आम्हाला तुम्ही काहीच दिलं नाही. इथं पोलीस भरतीची लेकरं आंदोलन करत होती, ह्यांच्या कुणी घेतल्या होत्या पावसाळ्यात पोलीस भरतीच्या परीक्षा? अरे पोलीस भरतीला ग्राउंड असतं, पोलीस भरतीला ग्राउंडची मैदानी चाचणी असते आणि तुम्ही भर पावसामध्ये मैदानी चाचणी ठेवता. त्या पाऊस मैदानामध्ये नुसते पावसांचे खड्डेच्या खड्डे भरलेले.
बरं, पोरं फुटपाथवर झोपतील, पोरींनी कुठे झोपायचं? पोरींना झोपायची जागा नाही. काय करायचं त्या लेकरांनी? दोन चार लेकरं त्या निसरड्या रानामध्ये पडून जायबंदी झाले, कायमचे अपंग झाले. काय उपयोग? तुम्ही केलं काय इथल्या लेकरांच्यासाठी? उमेदची संघटना, राज्यभरात उमेद संघटना आहे. या संघटनेचे गावागावात दोन दोन तीन तीन प्रतिनिधी आहेत. विचारा उमेदच्या कर्मचाऱ्यांना, अजूनही त्यांचे पगार दिले नाही. एकाही उमेदच्या कर्मचाऱ्याला पगार मिळाला नाही. अंगणवाडीच्या आमच्या बहिणी काम त्यांच्याकडून चिकार जनावरासारखं काम करून घेता, का अंगणवाडीच्या बहिणींचे तुम्ही पैसे दिले नाही? आमच्या आशा वर्कर असणाऱ्या बायका नाही दिले आशा वर्करचे पैसे. आमचे बार्टी सारथी महाज्योतीला संशोधन करणारी पोरं, या बार्टी सारथी महाज्योतीचा सगळा पैसा, हा सगळ्याच्या सगळा पैसा तुम्ही तुमच्या जाहिरातबाजीवर उधळला. तुम्ही आम्हाला शहाणपण सांगता? किशोर पाटील, तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. ते नावावरच्या कोट्या करणं बंद करा. सुषमा अंधारेचं आडनाव अंधारे असलं तरी Sushma Andhare तुम्हाला दिवसा उजेड दाखवायला तयार आहे. लय हिंमत असेल ना तुमची तर रडण्याची नाटकं करू नका, इमोशनल ड्रामे करू नका. बायका पुढे करून इमोशनल ड्रामे आणि रडणं बंद करा. एका मंचावर या, समोरासमोर डायस टाका आणि तुम्ही सांगायचं आणि मीही सांगायचं की तुम्ही काय काम केलं राज्यासाठी, काय काम केलं तुम्ही पाचोऱ्यासाठी. काय बोलावं या लोकांबद्दल? ह्यांच्या शोपीस बाहुल्या चा बसलेल्या महिला आयोगामध्ये शोपीस बाहुल्या म्हणून काम करणाऱ्या सोयीस्करवादाच्या धनी असणाऱ्या यांच्या महिला कार्यकर्त्या या प्रश्नांवर काही बोलत नाहीत, चकार शब्द काढत नाहीत, नुसतं टुकू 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 टुकू. हा, अशानं प्रश्न सुटत नाहीत. उगाच अंगावर जपानून पांघरलेली महागडी साडी नेसून, स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून, केसात इंग्लंडचं बक्कल खोचून आणि टांझानियाची टिकली माथ्यावर लावून आणि ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून, ब्राझीलहून आणलेल्या उंच उंच चपला पायात घालून महिला मुक्तीवर बोलतात. महिलेच्या प्रश्नावर इकडे या कापसाच्या रानात पळाट्यामध्ये कापूस व्याचा कंबर कशी भरून येते ती बघा. या जरा सोयाबीनच्या रानात आणि बघा सोयाबीन काढणीचं काय होतंय ते, आणि मग कशी स्किन राबते आणि मग कसं कळतंय ते कष्ट करणं काय असतंय ते. तुम्ही आम्हाला शानपण सांगता. महाराष्ट्र सगळा रसातळाला नेला, सगळे उद्योग तुम्ही कंगाल भूक कंगाल करून टाकलं महाराष्ट्राला. इथे सगळी गुन्हेगारी आणि दहशत माजवून टाकली आणि नुसती जाहिरात, नुसती जाहिरात. टीव्ही लावली की जाहिरात, टीव्ही लावली की एक बाई येते, छोटासा मोबाईल वर दाखवते, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये साडी घ्यायला दिले, माझा भाऊ मुख्यमंत्री. जाहिरात. जणू ह्याच्या आधी तिला लुगडच नव्हतं.
काय धंदा, काय बोलणं. अरे किती पानसटपणा कराल, किती पानसटपणा कराल, किती जाहिराती कराल. दादा हो, या निवडणुकीमध्ये पैशाचा पूर आहे. खोक्यांनी पैसे आलेत त्यांच्याकडे, त्यामुळे ते पैसे भरपूर वाटू शकतात. चिकार घ्या, दाबून घ्या. काय त्यांच्या घरचे नाहीत, आपल्याच कष्टाचे आहेत. आपल्या सोयाबीन मधून मारलेले, आपल्या कापसातून मारलेले, आपल्या दाजीच्या पगारीचे न दिलेले आपलेच पैसे आहेत. दणकावून पैसे घ्यायचे, अजिबात लाजायचं नाही. आपली निशाणी काय? काय? मशाल. आपली निशाणी मशाल आहे. मगाशी वैशुताई म्हणत होत्या की त्यांनी वैशाली सूर्यवंशी नावाची एक डुप्लिकेट, अजून एक त्याच नावाचे एक डमी कॅन्डिडेट उभा केला आहे. अहो लक्षात घ्या, ओरिजिनल लोक ओरिजिनल काम करतात, डुप्लिकेट लोकांना डुप्लिकेट धंदे सुचतात. पण लोक इतके हुशार आहेत की त्यांना डुप्लिकेट आणि ओरिजिनल मधला फरक कळतो. त्यामुळे ही जनता निश्चितपणे वीस तारखेला ताकदीने निर्णय घेणार आहे. राजे हो, मा जिजाऊंची, मा रमाईची, मा सावित्रीची लेक म्हणून निश्चितपणे तुम्ही सगळेजण, हा हा जिल्हा हा बहिणाबाईंचा जिल्हा आहे आणि बहिणाबाईंच्या जिल्ह्यामध्ये आपली एक बहीणबाई निवडणुकीला उभी राहिलेली आहे. त्या आपल्या बहिणीच्या पाठीशी आपण ताकदीने उभे राहाल ही मला खात्री आहे. कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही, पण दुखावल्याच गेले असतील चुकून माकून त्याला आपला नाईलाज आहे, आपण काही करू शकत नाही. तुम्ही सगळ्यांनी, तुमच्या सगळ्यांच्या समोर मला खात्री आहे की ही निवडणूक, ही प्रचार सभा एकट्या वैशुताईला आमदार करण्यासाठी नाही, तर वैशुताईसारखे एक एक निष्ठावंत शिलेदार जेव्हा आपण निवडून देऊ तेव्हा ज्या लोकांनी गद्दारी आणि कपट कारस्थान करून उद्धव साहेबांना वर्षा बंगल्याच्या पायऱ्या उतरायला भाग पाडलं, त्याच वर्षा वर्षा बंगल्यावर दहा पटीने अधिक सन्मानाने पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी इथली सीट निघणं गरजेचं आहे. पुनश्च एकदा मशालीला निवड मत देण्याचं आवाहन करते, थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.